नमस्कार, मी SR Pawar आणि मी बऱ्याच दिवसानंतर dnyanradha patsansthaच्या संदर्भाने एक व्हिडिओ बनवत आहे. खरं म्हणजे रोजच काहीतरी अपडेट नसतानाही फक्त तुमच्या मनोरंजनासाठी समोर येणं हे जास्त योग्य होणार नाही. तेव्हा अपडेटशिवाय काहीतरी विनाकारण व्हिडिओ बनवण्यामध्ये सुद्धा अर्थ नाही. मात्र बरेच दिवस झाले dnyanradha patsansthaच्या संदर्भाने जास्त काही अपडेट उपलब्ध होत नाहीत आणि या ह्याच्या खात्याचे जे मंत्री आहेत, सहकार राज्यमंत्री माननीय मुरलीधर मोहोळ यांची खरं तर एक जबाबदारी आहे. त्यांच्या माध्यमातून काही अशा अपडेट येण्याची आवश्यकता आहे. मात्र गेल्या जवळपास 4 महिन्यांपासून किंवा त्यापेक्षाही जास्त कालावधीपासून अशा पद्धतीने कुठल्याही अपडेट आपल्यापर्यंत आलेले नाहीत, पोहोचले नाहीत. जे लिक्विडेटर नेमलेले आहेत त्यांच्याही कडून कसलीही अपडेट अजून आलेली नाही. त्यांच्याही अपडेट यायला हव्या होत्या, येणं आवश्यक होतं, परंतु त्यांच्याकडूनही अशा पद्धतीने कसल्याही अपडेट अजून आलेल्या नाहीत. आणि अशा पद्धतीने काहीतरी यूट्यूबवरती हा विषय मांडून फार फार तर हा विषय तेवत ठेवला जाऊ शकतो किंवा या प्रश्नाच्या संदर्भाने या मंत्री महोदयांना हा प्रश्न किती गंभीर आहे याची गंभीरता, याचं गांभीर्य फक्त तिथपर्यंत आपण पोहोचू शकतो. मात्र हा प्रश्न यूट्यूबच्या माध्यमातून सुटणार नाही याची जाणीव तुम्हालाही आहे. काही न्यूज वेगवेगळ्या वर्तमानपत्रामध्ये येत असतात, त्याच्याही माध्यमातून थेट प्रश्न सुटणार नाही, मात्र हा प्रश्न किंवा या प्रश्नाचं गांभीर्य जनतेपर्यंत जाईल, राज्यमंत्र्यांपर्यंत जाईल किंवा जे राजकीय लोक आहेत त्यांच्यापर्यंत जाईल. जोपर्यंत राजकीय लोक इच्छाशक्ती दाखवत नाहीत तोपर्यंत हा प्रश्न सुटणार नाही. आणि हा प्रश्न जर सोडवायचा असेल तर राजकीय लोकांना जागा करण्याची सुद्धा आवश्यकता आहे. त्यांच्यापर्यंत हा प्रश्न पुन्हा पुन्हा जाण्याची आवश्यकता आहे आणि या गोष्टीचा पाठपुरावा होण्याची आवश्यकता आहे. जर पाठपुरावा जर झाला नाही तर हा प्रश्न सहजासहजी सुटणार नाही. तुमच्या आयुष्यात सुद्धा अशा पद्धतीचे प्रश्न असतात आणि एखादा प्रश्न जर असला आणि तो प्रश्न किती गंभीर आहे हे फक्त जर तुम्ही सांगत जर सुटला तर हा प्रश्न सुटत नाही, मात्र त्या प्रश्नाचा पाठपुरावा तुम्ही स्वतःहून करत नाही तोपर्यंत हा प्रश्न सुटणार नाही. <clears throat> गरज आहे की एखादी टीम असायला हवी, ज्या पद्धतीने सचिन उबाळे आणि त्यांची टीम मागे काम करत होती ती, किंवा अशा पद्धतीची एखादी टीम असण्याची आवश्यकता आहे. एकंदरीत 10-20 जणांची एखादी टीम जर असली आणि त्यांनी जर वेळोवेळी जी संबंधित लोक आहेत, जी जबाबदार लोक आहेत त्यांना जाऊन जर जाब विचारला, वेळोवेळी विचारला आणि त्यांच्या दारामध्ये जाऊन ही लोक जर बसली तर कदाचित हा प्रश्न सुटण्यासाठी प्रयत्न होऊ शकतो. आणि त्याचा पाठपुरावा जोपर्यंत अशा पद्धतीने एखादी टीम करत नाही, जोपर्यंत परत परत जाऊन मंत्र्यांना असेल किंवा जे संबंधित लोक आहेत, तपास करणारी यंत्रणा असेल किंवा याच्यामध्ये जी जी लोक तपास असतील किंवा जे लिक्विडेटर नेमलेले आहे, जो प्रशासक नेमलेला आहे त्याची सुद्धा जबाबदारी आहे. त्याच्याकडे जाऊन जोपर्यंत तुम्ही जाब विचारत नाही तोपर्यंत यातील अपडेटही कळणार नाहीत. यामध्ये ते लोक ॲक्शन घेतीलच याचीही खात्री नाही. तेव्हा अशा कुठल्या तरी एखाद्या टीमची आवश्यकता आहे आणि ह्या टीमने संबंधित लोकांकडे जाऊन पाठपुरावा करण्याची आवश्यकता आहे. जोपर्यंत अशा पद्धतीने ही लोक पाठपुरावा करत नाहीत तोपर्यंत कुठल्याही अपडेट आतमधून बाहेर येणार नाहीत किंवा अशा पद्धतीने कदाचित हे प्रकरणही दाबण्याचा प्रयत्न होऊ शकतो. आत्तापर्यंत जे जे घोटाळे या देशामध्ये झालेले आहेत त्याची तपास यंत्रणा मॅनेज करण्याचा प्रयत्न झालेला आहे किंवा संबंधित मंत्र्यालाही मॅनेज करण्याचा प्रयत्न झालेला आहे किंवा प्रशासनाला सुद्धा मॅनेज करण्याचा प्रयत्न झालेला आहे. याचे अनेक हजारो उदाहरणं आपल्यासमोर आहेत. तेव्हा अशी लोक मॅनेज होणार नाहीत आणि त्यांना जाब विचारण्याची आवश्यकता आहे. सगळे ठेवीदार आणि सगळी लोक ही रोज जाऊन कुठेतरी बोलू शकत नाहीत किंवा जाब विचारू शकत नाहीत. मात्र यासाठी कुठली तरी एक टीम निश्चितपणे हवी आहे, आवश्यक आहे. जी लोक न्यायालयाच्या माध्यमातून जात आहेत तोही एक चांगला प्रयत्न आहे. न्यायालयातूनही एक लढाई सुरू आहे. मात्र राजकीय लोकांकडे जाणारी सुद्धा एखादी टीम हवी आहे आणि राजकीय लोकांना जाऊन जाब विचारण्याची आवश्यकता आहे किंवा आमच्या या प्रकरणामध्ये या प्रश्नावरती नेमकं काय घडलेलं आहे हेही विचारण्याची आवश्यकता आहे. <clears throat> आपण बघितलेलं होतं की जून जुलैमध्ये माननीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याकडे एक टीम गेलेली होती, पोहोचलेली होती. मग त्याच्या माध्यमातूनच पुढे लिक्विडेटरची नेमणूक झालेली होती. मात्र तेव्हापासून कुठलीही अपडेट या लोकांकडून आलेली नाही. तेव्हा जर अशा पद्धतीने काही लोकांनी पुढाकार जर घेतला आणि एक 10-20 जणांची टीम जर नेमली तर आणि या टीमला जर काम ठरवून दिलं, त्यांना काही आर्थिक पाठबळ जर दिलं, मदत जर दिली, तर ही लोकं जाऊन पुन्हा पुन्हा जी लोकं पॉझिटिव्ह आहेत, सकारात्मक आहेत, जी मदत करू इच्छितात, जसं की राजेशजी टोपे होते, त्यानंतर मग काही मंत्री होते किंवा काही आमदार होते आणि त्याचबरोबर भारत सरकारचे राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ होते, हे सगळे लोक पॉझिटिव्ह होते. तर त्यांच्याकडे जाऊन पुन्हा पुन्हा याचे अपडेट मिळवण्याचा प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे, त्यांनाही आग्रह करण्याची आवश्यकता आहे. आता याच्यामध्ये पैसा खूप जास्त लोकांचा गुंतलेला आहे हे सगळ्यांनाच माहीत आहे. रकमा खूप मोठ्या आहेत हेही सर्वांना माहीत आहे. मात्र अशा पद्धतीनं एखादा व्हिडिओ जर बनवला तर कमेंट करणाऱ्याचे 2-3 प्रकार आहेत, तेही या ठिकाणी नमूद करण्याची आवश्यकता आहे. पहिला प्रकार असा आहे की सर आम्ही खूप अडचणीत आहोत, तुम्ही काहीतरी करा. तर एखादा यूट्यूबर काही करू शकत नाही हे सुद्धा तुम्ही लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. एक बातमीदार आहे, एखादी बातमी न्यूजपेपरमध्ये देतो, त्याची जबाबदारी तो पार पाडत असतो, जी उपलब्ध झालेला आहे ते फक्त तो मांडत असतो किंवा याच्यामध्ये काही जाब विचारण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र न्यूज रिपोर्टर किंवा यूट्यूबर किंवा अशा पद्धतीने काही कमेंट करणारा किंवा काही कुठेतरी एखादी पोस्ट टाकून जाब विचारण्याचा प्रयत्न करणारा निश्चितपणे तुमचा प्रश्न सोडू शकत नाही. इथे फक्त हा प्रश्न किती गंभीर आहे हे मानण्याचा प्रयत्न होऊ शकतो आणि याचं गांभीर्य कदाचित राजकीय नेत्यांच्या लक्षात आल्याच्या नंतर हा प्रश्न सुटू शकतो. हा प्रश्न 100% राजकीय इच्छाशक्तीतूनच सुटू शकणार आहे. तेव्हा इथे फक्त आम्ही खूप अडचणीत आहोत आणि तुम्ही काहीतरी करा, यूट्यूबवर काही करणार नाही. यूट्यूबवर फक्त या प्रश्नाचं गांभीर्य लोकांच्या लक्षात आणून देऊ शकतो, एवढंच मी नमूद करणार आहे. तेव्हा कुठलाही यूट्यूबर फार काही करू शकणार नाही हे सुद्धा आपण लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. दुसरे एक अजून कमेंट करणाऱ्याचा प्रकार असा आहे की ते लोक सपोर्टिव्ह असतात की तुम्ही अतिशय चांगली माहिती दिलेली आहे किंवा तुम्ही प्रयत्न करत आहात, तर या लोकांना आमच्यासारख्या लोकांना सपोर्ट करणारेही काही लोक आहेत. आणि तिसरा अजून एक प्रकार आहे, तो निगेटिव्ह आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की सर फक्त पैसा कधी मिळणार आहे तेवढंच सांगा, बाकीचं काही सांगू नका. आता पैसा कधी मिळणार आहे हे इतका सहजपणे सुटणारा हा प्रश्न निश्चितपणे नाही. जर इतका सहजपणे जर सुटणार असता तर तो कधी सुटला असता. मात्र 4000 कोटी रुपये ज्यामध्ये गुंतलेले आहेत आणि निश्चितपणे पुढे अनेक प्रश्न आहेत, अनेक प्रॉब्लेम आहेत. हा प्रश्न फार किचकट आहे. तेव्हा अगदी सहजपणे तुम्ही काहीतरी कमेंट केली आणि लगेच तुम्हाला पैसे मिळाले असं याच्यामध्ये होणार नाही. पैसा कधी मिळेल याचं उत्तर आत्ता कोणाकडेही उपलब्ध नाही. मात्र जसं की मी सुरुवातीला सांगितलेलं होतं की जेव्हा एखादा प्रश्न आपल्या आयुष्यातला आपल्याला सोडायचा असतो तेव्हा आपल्याला सुद्धा त्या गोष्टीचा फार मोठा पाठपुरावा करावा लागतो. तसंच याही मुद्द्यामध्ये पाठपुरावा करावा लागणार आहे. फक्त मोघम याच्यामध्ये काहीही होणार नाही. कुणाला तरी एखाद्या वेळेस विचारलं आणि नंतर ते सगळं सोडून दिलं अशा पद्धतीनं होणार नाही. याच्यामध्ये निश्चितपणे एक टीम हवी आहे. जे सचिन उबाळे आहेत त्यांच्या पुढाकारातून अशा पद्धतीने एक टीम गठीत होऊ शकते आणि ती टीम स्वतःहून पुढे होऊन जर त्यांनी काम जर केलं तर ते पुन्हा पुन्हा जाऊन अशा लोकांना जाब विचारू शकतात आणि हा प्रश्न सुटण्यासाठी प्रयत्न होऊ शकतो असं माझं मत मी व्यक्त केलेलं आहे. तुमची मतं वेगळी असू शकतात, निश्चितपणे तुमच्या सगळ्यांच्या मताचा मी आदर करतो. तुमची मतं जी असतील तीही कमेंटच्या माध्यमातून जर मांडली तर तुमच्याही मताचा मी आदर करतो किंवा ती तुमची मतं सगळ्यांपर्यंत पोहोच होऊ शकतील. त्याचबरोबर एक सांगायचं राहून गेलं की ईडीच्या माध्यमातून जी प्रॉपर्टी जप्त झालेली आहे, अनेक प्रॉपर्टी जप्त झालेली आहेत आणि त्याला बरेच दिवस आता होऊन गेलेले आहेत, मात्र ईडीकडून त्यानंतर कसलीही अपडेट समोर आलेली नाही. बरीचशी प्रकरणं अशी असतात की मग सुरुवातीला जेव्हा जनमत हे भडकलेलं असतं किंवा लोकांच्या भावना ह्या तीव्र असतात तेव्हा काही अपडेट दिल्या जातात आणि त्यानंतर मग लोकांची जी मानसिकता असते विसरून जाण्याची, त्या पद्धतीनं मग सगळं शांत होतं आणि त्यानंतर मग कुठलीही अशी यंत्रणा आपल्याला अपडेट देत नाही. तर याच्यामध्ये अशी जर टीम गठीत जर झाली आणि त्या टीमने वेळोवेळी ईडीकडे चौकशी जर केली तर ईडीकडूनही अपडेट उपलब्धही होऊ शकतात आणि ईडीच्या लक्षात येऊ शकतं की आपल्याला काही ना काहीतरी यामध्ये करत राहावं लागणार आहे. त्यानंतर पोलीस यंत्रणा जी तपास करत आहे त्यांच्याकडेही जाऊन पुन्हा पुन्हा अपडेट मिळवण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर जे राजकीय लोक आहेत त्यांचीही भेट घेण्याची आवश्यकता आहे. अशा वेगवेगळ्या ठिकाणी ही जर टीम सतत क्रिएटिव्ह कार्यशील जर राहिली तर आणि तरच हा प्रश्न पुढे जाऊ शकतो, मार्गी लागू शकतो आणि याच्यामध्ये अपडेट येऊ शकतात. जर एकदाच काहीतरी 2-4 जणांनी कुठेतरी जाऊन विचारलं आणि त्यानंतर मग सगळं सोडून दिलं असं होऊन हा प्रश्न सुटणार नाही, किंवा कोणीतरी करतील या भोळ्या आशेवरतीही राहून हा प्रश्न सुटणार नाही. याच्यामध्ये फार मोठी राजकीय शक्तीची इच्छाशक्तीची आवश्यकता आहे आणि ती इच्छाशक्ती तेव्हाच निर्माण होऊ शकते जेव्हा अशा पद्धतीने एक टीम पुन्हा पुन्हा जाऊन त्यांना भेटू शकते, भेटेल तेव्हाच हा प्रश्न सुटू शकतो. अशा पद्धतीचं मत मी मांडलेलं आहे. तुमची मतं वेगळी असू शकतात, ती कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.